नमस्कार, मी ललिता आपल्या सर्वांचं स्वागत करते COOKING with LALITA NANDALE या खानदेशी कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण खानदेशची खास रेसिपी बघत आहोत. ही भाजी खानदेशमध्ये प्रत्येक सणाला म्हणजेच जेव्हाही पुरणपोळी बनवली जाते तेव्हा 100% बनवली जाते. आज ही रेसिपी मी मुद्दामहून तुमच्या सर्वांसोबत शेअर करत आहे. बहुतेक वेळा चपाती करताना कणिक शिल्लक उरते तेव्हा आपण ही रेसिपी नक्की बनवू शकतो. जर एकदा उरलेल्या कणिकपासून तुम्ही ही भाजी बनवली तर रोज मुद्दामहून कणिक उरवणार आणि ही भाजी नक्की बनवणार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भाजीची ग्रेव्ही बनवण्यासाठी कांदा कट करून घ्यायचा आहे. मीडियम साईजचे 2 कांदे मी इथे घेतलेले आहेत. 1 इंच आल्याचे काप करून घ्यायचे आहेत. लसूणच्या 7 ते 8 पाकळ्या घेतलेल्या आहेत. तसेच 3 ते 4 तिखट हिरव्या मिरच्या आणि पाव वाटी ओल्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. हे सर्व जिन्नस तेलात चांगलं तळून घ्यायचं आहे. खोबरं आणि कांद्याचा सोनेरी गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. भाजलेलं मिश्रण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता त्यात कोथिंबीर घालून घ्यायची. तुम्ही कोथिंबीरच्या काड्या पण वापरू शकतात. कोथिंबीरमुळे भाजीची चव फारच वाढते आणि भाजीला एक उत्तम कलर येतो. आता हे सर्व मिक्सरमधून फिरवून घेऊया. तुमच्याकडे कणिक शिल्लक असेल तर त्याला मीठ लावून पुन्हा एकदा चांगलं कणिक करून घ्या किंवा कणिक शिल्लक नसेल तर नवीन कणिक करताना त्यात चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. म्हणजे खाताना पिठाचे वडे अळणी लागणार नाहीत. साधारण 2 चपाती बनवू शकतो एवढे कणिक मी घेतलेले आहे. कणिक करून झाल्यानंतर ते एका डब्यात ठेवायचे आहे. कणिक डब्यात ठेवल्यानंतर त्यात थोडी जागा शिल्लक उरेल एवढा मोठा डबा घ्यायचा आहे. त्यात कणिक पूर्णपणे पाण्यात भिजेल एवढे पाणी घालून घ्यायचे आहे आणि कणिक 5 मिनिट भिजू द्यायचे आहे. आता ग्रेव्ही बनवून घेऊया. त्यासाठी एका कढाईमध्ये तेल घालून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे तडतडल्यानंतर मिक्सरमधून फिरवून घेतलेली पेस्ट घालून घ्यायची. पेस्ट तेलात चांगली परतवून घ्यायची आहे. त्यातील पाण्याचे प्रमाण कमी झाले पाहिजे. आता त्यात काही बेसिक मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. मी काळा मसाला छोटे 2 चमचे घेतलेला आहे. धना पावडर 1 चमचा घेतलेली आहे. तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर लाल तिखट 1 चमचा आणि गरम मसाला 1 चमचा घेऊ शकतात. आता त्यात थोडं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. मसाले पण शिजले जातील आणि आपण ग्रेव्ही पण लवकर बनवू शकतो एवढं पाणी ॲड करायचं आहे. साधारण 1 कप एवढं चालेल.
ग्रेव्हीमधून तेल वेगळं व्हायला लागलं की त्यात आवश्यकतेनुसार गरम पाणी ॲड करून घ्यायचे आहे. ही ग्रेव्ही तुम्ही स्टोअर पण करू शकतात. साधारण 8 दिवस फ्रीजला व्यवस्थित राहते, पण शक्य झाले तर फ्रेश ग्रेव्ही बनवून घ्यावी, ज्यामुळे भाजीची चव पण फार वाढते. त्यानंतर ग्रेव्हीमध्ये गरम पाणीच ॲड करायचे आहे. चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचे आहे. भाजीला चांगली उकळ येऊ द्यायची आहे. त्यानंतर भिजत ठेवलेले कणिक त्याच पाण्यात हाताने मऊ करून घ्यायचे आहे. डुबुक वडे जसे बनवतो अगदी तसेच कणकेचे वडे उकळ आल्यावर भाजीत सोडायचे आहेत. 10 मिनिट भाजी मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. खानदेशमध्ये सणासुदीला सार किंवा रशी बनवली जाते तेव्हा त्यात असे कणकेचे वडे सोडतात आणि ही भाजी भात चपाती सोबत अतिशय चविष्ट लागते, त्यामुळे नक्की बनवून बघा. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि गरमागरम भाजी भात किंवा चपाती सोबत सर्व करायची. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून कळवायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.